एक महत्त्वाची गोष्ट आहे माझ्या मतदारसंघातली की आमच्या ससाणे नगर आणि सय्यद नगर याला जोडणारा रेल्वेचा अंडरपास, याचं अनेक वर्ष झालं याच्यासाठी प्रयत्न होत आहेत. माझी सरकारला विनंती राहील की याच्यामध्ये जातीनिक्ष लक्ष घालावं, कारण जवळपास 2 लाखाची लोकसंख्या राहते आणि आता रेल्वेनी त्याची भिंत बांधलेली आहे, त्याच्यामुळं अलीकडून पलीकडे काही जाता येत नाहीये. त्याच्यामुळं हा अंडरपास जर लवकरात लवकर केला तर 2 लाख जनसंख्येला आपण त्या ठिकाणी न्याय दिल्यासारखा होईल. पुढच्या बाजूला काळे पडळला गेट बंद करण्यात आलेलं आहे, पण गेट बंद केलं तरी सुद्धा पादचाऱ्यांचा जो मार्ग आहे त्याची मंजुरी त्या ठिकाणी मिळते. महानगरपालिका त्याच्यामध्ये पुढाकार घेते, रेल्वेबरोबर मिटिंगा झालेल्या आहेत, सरकारही त्याच्याबद्दल अतिशय सकारात्मक आहे. परंतु हा प्रकल्प लवकर मार्गी लागला पाहिजे, कारण जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होतंय. शाळा पलीकडच्या बाजूला आहेत आणि रेल्वेचा आता फाटक बंद झाल्यामुळं, गेट बंद झाल्यामुळं या विद्यार्थ्यांची गैरसोय होते. पण हा पादचारी मार्ग करत असताना त्याच्यामध्ये हा भुयारीच करतोय, पण त्याच्यामधून दुचाकी जर गेली तर सगळ्यांची सोय होईल. त्याच्यामुळं माझी आपल्यामार्फत आग्रही मागणी आहे की या